काटोल शहरामध्ये बोगस लॅबला सुसाट वेग. नुकत्याच झालेल्या यावर्षी पावसाळा अधिवेशनात गाजलेले बोगस लॅबच्या विरोधात आवाज उचलण्यात आलेला असून हा सर्व प्रसंग काटोल विधानसभेतील माननीय श्री अमोलजी तांदुळकर, शिवसेना युवासेना काटोल नरखेड विधानसभा अध्यक्ष यांनी काटोल शहरातील सर्व सुरू असलेल्या लॅबला भेट देऊन परिपूर्ण अभ्यास केला असता त्यांच्या निदर्शनास दिसून आले की काटोल येथील लॅबच्या नावाखाली जनतेची फसवणूक तसेच पिळवणूक होत आहे. श्री अमोल तांदुळकर यांनी प्रत्यक्षपणे काटोल शहरातील प्रत्येक लॅबला भेट दिली असताना कोणत्याही नियमात लॅबधारक व लॅबमधील व्यवस्थापन बसत नव्हते. काटोल शहरातील आई, बहिणी, महिला या सरकारी तथा शासकीय मूत्रीघरामध्ये पाठवून महिलांना लज्जास्पद वागणूक दिली दिसून आली. या व्यतिरिक्त काही डी एम एल टी धारकांचे प्रमाणपत्र लॅबमध्ये दर्शनी भागात दिसून आल्याने एम डी पॅचच्या नावाखाली डिजिटल हस्ताक्षरवर काटोल शहरातील सामान्य नागरिकांवर खुला भ्रष्टाचार आणि जनतेची लज्जास्पद व आर्थिक पिळवणूक निदर्शनास आली. उडवाउडवीची उत्तरे देऊन त्यांना बेकायदेशीर धमकावण्यात आले. लॅबधारकांची वर्तणूक पाहता या बोगस लॅबधारकांची संपूर्ण चौकशी करून काटोलकर जनतेला योग्य न्याय देण्यात यावा आणि या सर्व बोगस असणाऱ्या सर्व लॅब त्वरित बंद करून कायदेशीर कठोर कारवाई करण्याची विनंती जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी तसेच वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय काटोल यांना करणार आणि असे बोगस असणारे सर्व लॅब बंद करणार असा इशारा शिवसैनिकांनी दिला. सिटी इंडिया न्यूजसाठी अमोलपुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.